अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने आज मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमध्ये ठिय्या आंदोलन सुरू केले. परीक्षा व मूल्यमापन मंडळ संचालक डॉक्टर पूजा रौंदळे यांच्या केबिन बाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आले. मुंबई विद्यापीठाचे अंडर आणि पोस्ट ग्रॅज्युएशन प्रवेशासाठी असलेले ॲप हे चार ते पाच दिवस तांत्रिक अडचणींमुळे बंद होते. यामुळे पुढे चार ते पाच दिवस प्रवेश प्रक्रिया पुढे वाढवून मिळावी अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची होती. याबाबत त्यांनी विद्यापीठाला कळवले देखील होते. मात्र विद्यापीठाने अंडर ग्रॅज्युएशनची प्रवेश प्रक्रिया बंद केल्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आक्रमक झाली असून यामुळे शेकडो विद्यार्थ्यांचे नुकसान होईल. त्यामुळे ॲडमिशन तारखा वाढवून द्याव्यात, अन्यथा आंदोलन सुरू राहील अशी भूमिका अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे.
नमस्कार, अभिषेक पवार, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मुंबई महानगर सहमंत्री. खरं तर आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सगळे विद्यार्थी आज इकडे मॅडमला फक्त एक निवेदन देण्यासाठी आलो आहोत की दोन दिवसाआधी मॅडमसोबत आमची चर्चा झाली. मॅडमने आम्हाला संपूर्ण आश्वासन दिली, जे ते परिपत्रक काढणार होते एक तासामध्ये, दोन तासामध्ये परिपत्रक काढणार होते. आज तब्बल दोन दिवस होत आले, मॅडमने विद्यार्थ्यांसाठी आज परिपत्रक काढलं नाही. त्या मॅडमच्या एका परिपत्रकामुळे लाखो विद्यार्थ्यांचं, हजारो विद्यार्थ्यांचं नुकसान होत चाललंय. पर एक छोटंसं आम्ही जेव्हा निवेदन घ्यायला मॅडम जवळ येतो तेव्हा आपल्या पूजा रौंदळे मॅडम, ज्या मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसच्या ज्या परीक्षा नियंत्रक मॅडम आहेत, त्या मॅडम आम्हाला म्हणतात की मला वेळ नाहीये, मला मीटिंग आहे, मीटिंग झाल्यानंतर किंवा मीटिंग नाही झाली तर आज मी तुम्हाला भेटू शकत नाही. अशी कारणं जेव्हा आम्हाला मॅडम देतात तेव्हा विद्यार्थी इथं आंदोलनाला बसतात. तेव्हा इकडचे जे सगळे कर्मचारी आहेत ते कर्मचारी आम्हाला विद्यार्थ्यांना उचलायची धमकी देतात. इकडचे प्रत्येक अधिकारी तो आम्हाला धमकी देतो, बोर्ड दाखवून बोलतो तुम्हाला उचलला जाईल, तुम्हाला काय करायचं ते करा, विद्यार्थ्यांची काय ठेवणार नाही, सगळे अशा आम्हाला बोल- बोलणी केली जातात. तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या सगळ्या झालेल्या घटनाचा तीव्रपणे निषेध करत आहे. जोपर्यंत मॅडम निवेदन आणि परिपत्रक काढत नाही तोपर्यंत कलिना कॅम्पसमधलं हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. बोलो भारत माता की जय.